मित्रांनो, आता सध्या विधानसभा निवडणुकीचा माहोल तयार झालाय. प्रत्येक जण जो तो आपापल्या उमेदवारासाठी वरिष्ठ नेत्यांकडे फिल्डिंग लावून आहे. आगामी विधानसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होईल यात शंका नाही. असं असलं तरी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या मोठी असल्यानं येथे दुरंगी नव्हे चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता दिसून येते. दोन्ही आघाड्यांमध्ये जेथे ज्या पक्षाचा आमदार तेथील जागा त्याच पक्षाला सोडण्याचा फॉर्म्युला देखील ठरलाय. परंतु श्रीगोंदा मतदारसंघात आमदार बबनराव पाचपुते यांचं तिकीट कटणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. त्यांचे सख्खे पुतणे शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यांनीही विधानसभेसाठी दंड थोपटले. महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून साजन पाचपुते यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. तर दुसरीकडे आमदार बबनराव पाचपुते देखील लढण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादीच्या अनुराधा नागवडे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. त्यातच आता जिल्हा बँकेचे संचालक दत्तात्रय पानसरे यांनी आमदारकीची तयारी चालवली असल्यानं श्रीगोंद्यात नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमदार पाचपुतेचं तिकीट भाजपा कापणार का? माजी आमदार राहुल जगताप कोणती भूमिका घेणार? शिवाजी कर्डिले यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय? घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार यांचं काय होणार? दत्ता पानसरे हा नवा भिडू मैदानात उतरणार का? याच विषयाचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी श्रीगोंदा मतदारसंघात अनेकांनी दंड थोपटले. महाविकास आघाडीत श्रीगोंदा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला गेलाय हे जवळपास कन्फर्म आहे. त्या अनुषंगानं शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांना ताकद देण्याचं काम पक्षाकडून सुरू झालं. खुद्द खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात हजेरी लावत श्रीगोंद्यात मशाल पेटवण्याचं आवाहन श्रीगोंदेकरांना केलंय. शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनीही श्रीगोंद्यात हजेरी लावली. या ठिकाणी मशाल पेटवणार असल्याचा पुनरुच्चार केला. त्यामुळे साजन पाचपुतेंचा विधानसभा लढवण्याचा रस्ता एक प्रकारे क्लिअर झालाय असं बोललं जातं. तर माजी आमदार राहुल जगतापही विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसचे घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार हे देखील निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. तर दुसरीकडे महायुतीमध्ये विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवणार असल्याचा मेसेज दिलाय. भव्य कार्यक्रमाचं आयोजन करून शक्ती प्रदर्शन देखील केलंय. बबनदादा यंदा आमदारकी लढवणारच असं त्यांच्या समर्थकाकडून सांगितलं जातं. भाजप की अपक्ष की अन्य कोणता पक्ष हे नंतर ठरवलं जाईल असं देखील पाचपुते समर्थक बोलत आहेत. परंतु बबनराव पाचपुते यांना आजारपणामुळे त्यांना पक्ष उमेदवारी देईल की नाही याबाबत साशंकता आहे.
तसंच ते sharadpawar गटात जातील का हे देखील पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे नागवडेंना राष्ट्रवादीत घेत त्यांना श्रीगोंद्यातून आमदारकीचा शब्द दिला असल्याचं बोललं जातंय. तर मग या मतदारसंघातील जागा महायुतीत कोणत्या पक्षाला सुटणार हा महत्वाचा प्रश्न आहे. भाजपचा स्टँडिंग आमदार असलेली जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जर गेली तर पाचपुते शांत बसतील का, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. सुरू असलेल्या पंचवार्षिकमध्ये आमदार पाचपुते यांचा मतदारसंघातील संपर्क तुटलाय असं म्हटलं जात आहे. त्यामुळे त्यांचं तिकीट कापण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हाच धागा पकडून भाजपा नेते जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी देखील श्रीगोंदा मतदारसंघावर डोळा ठेवला असल्याचं बोललं जातं. परंतु कर्डिले यांनी आता राहुरीतून लढणार असल्याचं सांगून टाकलंय. त्यातच आता गेल्या काही दिवसांपासून जिल्हा बँकेचे संचालक दत्तात्रय पानसरे यांचं नाव विधानसभा निवडणुकीत लढवणाऱ्यांच्या यादीमध्ये येऊ लागले. त्यामुळे आता अनेकांच्या भुवया उंचावल्या. असं असलं तरी राजकीय ताकद मोठी असलेले बबनराव पाचपुते थांबतील का हा देखील प्रश्न कायम राहतो. एकोणीसशे ऐंशी पासून बबनराव पाचपुते विधानसभेचे प्रतिनिधित्व करतायत. जनता पक्ष, जनता दल, काँग्रेस, अपक्ष, राष्ट्रवादी आणि भाजप अशा विविध ठिकाणी निवडणूक लढलेत आणि जिंकले. ते पक्षानं जर तिकीट नाकारलं तर ते अपक्ष रिंगणात उतरू शकतात. वेळ पडली तर sharadpawar गटातही ते जाऊ शकतात असा अंदाज बांधला जातोय. बबनराव पाचपुते यांना अपक्ष निवडणूक लढवणं फायदेशीर ठरू शकतं का? कर्डिले श्रीगोंद्यातून खरोखर माघार घेतील का? दत्ता पानसरे जर मैदानात उतरले तर काही वेगळं गणित असू शकतं का? याच प्रश्नांचा सविस्तर आढावा आपण पुढील काही भागामध्ये घेणार आहोत. पण मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.